प्रश्नांवर फोकस करणारा चॅनल म्हणजे न्यूज लोकमत, एक निर्भीड पत्रकारिता आणि संजय भाऊ जोगदंड यांच्या माध्यमातून गेलेल्या अनेक वर्षापासून अंबेजोगाईकरांच्या सेवेत आहे. तसेच प्रयास सेवाभावी संस्था ही निश्चितच या ठिकाणी आदरणीय संजय भाऊ यांच्या वतीनं ND Shinde साहेबांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. कलाकारांच्या पाठीशी नेहमी राहणारे इंगोले सर बरं का. प्रत्येक कलाकारानं फक्त सरांना सांगायचं, सर असं असं आहे. कपाळ शिक्षण क्षेत्राला अपेक्षित कार्य करणारे विजय रापतवार सर आहेत. एकदम स्वतःला झोकून समाजकार्यात काम करणारे विजय रापत ठिकाणी न्यूज लोकमनच्या वतीने सिद्धराम यादव हे करतील. या ठिकाणी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला माझ्या वतीने जा, ते या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय गणेशजी मसने साहेब, पत्रकार अभिजित लोमटे असतील तर मंचावर यायचे. या ठिकाणचे आजचे परीक्षक सन्माननीय प्राध्यापक वैभव माने सर यांचा सत्कार या ठिकाणी सय्यद नईम सय्यद पत्रकार यांना विनंती आहे की आपण आदरणीय वैभव माने सर यांचा सत्कार करावा. या ठिकाणी आवर्जून उपस्थित आजचे परीक्षक प्राध्यापक सुरेश थोरात सर यांचा सन्मान कैलास भाऊ करतील. कैलास भाऊंना विनंती आहे की आपण आदरणीय संगीत विद्यालयाचे संचालक आदरणीय प्राध्यापक ठोके सर यांचाही सन्मान या ठिकाणी होईल.
आणि जोडी बघा ना कशी लावली मस्त का.
खास बीड या ठिकाणावर उपस्थित आदरणीय माने सर यांचा सत्कार बाबू आवाज पोहोचवला. सकाळी 10 वाजल्यापासून जे मिक्सरवर बसून आहे म्हणजे मशीन.
ज्या क्षणाची आपण या ठिकाणी काव्य वाचन स्पर्धा, काव्य वाचन स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक 2 आपण या ठिकाणी जाहीर केलेले आहेत, ज्यामध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे गणेश गायकवाड. असतील तर मंचावर यायचे. गणेश गायकवाड, जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर रचना त्यांनी सादर केली, त्यांना उत्तेजनार्थ पारितोषिक या ठिकाणी देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर रचना होती, अतिशय छान सादरीकरण त्यांनी केलं. यानंतरचं उत्तेजनार्थ पारितोषिक डिवाइड झालेलं आहे, ते मिळत आहे धीरज चव्हाण यांना. आहेत का धीरज चव्हाण? सन्माननीय धीरज भाऊ चव्हाण. खऱ्या अर्थाने सर्व नवोदित कवी म्हणलं तर हरकत नाही. मान्यवरांचे धन्यवाद आणि विजेत्यांना शुभेच्छा. आजच्या या काव्य वाचन स्पर्धेचं तृतीय पारितोषिक पटकावलं आहे. तृतीय पारितोषिक वैशाली देशमुख. वैशाली शिवरामजी सोळंके काव्य वाचन स्पर्धेतला द्वितीय पारितोषिक त्यांनी पटकावलेलं आहे. तर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया. नंतर आजच्या काव्य वाचन स्पर्धेचं प्रथम पारितोषिक पटकावलेला भालेकर सर, वाशिम. आहेत का भालेकर सर? चला भालेकर सर. उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे प्रतीक्षा कस्तुरे. प्रतीक्षा कस्तुरे हिनं मंचावर येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं. उत्तेजनार्थ. धन्यवाद. या कविता ही बहुआयामी होती. आजचं वातावरण, आजचा पुराचा पूर असेल, सामाजिक महाराष्ट्रातली तेढ असेल, या सर्व बहुआयामी विषयावर त्यांनी आज या ठिकाणी कवितेतून प्रकाश टाकला आणि त्यांचं विनर म्हणून या ठिकाणी घोषणा झाली. आदरणीय भालेराव सर, वाशिम. खूप खूप अभिनंदन भालेराव सर तुमचं.
उत्तेजनार्थ डिवायडेशन दिव्यांश सुरवशे गीत गायन स्पर्धेत दिव्यांश आहे का?
ओके.
दिव्यांश सुरवसे. आता पुढचं पारितोषिक तृतीय आहे आणि ते डिवाइड केलंय परीक्षकांनी. परीक्षकांचा अभ्यास प्रचंड आहे बरं का. म्हणजे तराजू कसा असतो, समतोल समतोल डिवाइड करून बळीराम उपाडे तृतीय पारितोषिक. चला तात्या, बळीरामजी उपाडे यांचा न्यूज लोकमत प्रयास सेवाभावी संस्था यांच्या वतीने अभिनंदन. यानंतरचा यांनी हा सन्मान स्वीकारायचा मंडळ. वैष्णवीचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन, कारण वैवाहिक जीवनामध्ये जरी तिनं गेलेल्या 2-3 वर्षात वैवाहिक जीवन जगत असली तरी संगीत सोडलं नाही. हीच खरी खासियत असते कलावंताची. घरचा संसार चालवत चालवत गाणं म्हणणं, त्याला टिकवणं. आमच्या रोहिणी मॅडम आहेत, आमच्या मुंडे वहिनी आहेत, सर्वजण सर्वच त्या क्षेत्रातील मान्यवर आहेत. केलेला आहे. द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे गीत गायन स्पर्धेचं सन्माननीय ऋषिकेश कांबळे. द्वितीय पारितोषिक मिळवण्याचा सन्मान मिळालेला आहे ऋषिकेशजी कांबळे, पुणे. अभिनंदन आपलं आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतरचं द्वितीय पारितोषिक विभागून विभागून द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. आपण अनाऊन्स करत आहोत राहुल मोरे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राहुलजी मोरे यांचं. बक्षीस घेतल्याच्या नंतर प्रथम पारितोषिक दोन आहेत विभागून.
राबाद्वार सोडत नाही आणि मी त्यांना सोडित नाही. हा मग.
सबसे पहले हिंदी मराठी कुठले चालेल ना?
कोणताही घ्या, कोणताही घ्या, तुम्हाला जे आवडते तुम्हाला ते घ्या.
हे गाणं आहे ना,
थोडंसं बोलू का मी?
बोला बोला बोला.
हे गाणं ज्या स्टार प्रवाहावरती मी सुखविंदर सिंग यांच्यासोबत पण मी हे गाणं परफॉर्म केलेलं आहे, तर हे गाणं तुमच्यासमोर सादर करतो.
वा.
ओ लाई भी ना गई, लाई भी ना गई, तेरी भाई भी न गई, ओ मैंने माता जहान ये सारा, तेरी मेरी तेरी मेरी ओ टूट गई सोनिए, जिवें टुटिया अंबर तो तारा सोनिए, लाई भी न गई, तेरे भाई भी न गई, ओ मैंने माता जहान मैंने सारा, तेरी मेरी ओ टूट गई सोनिए, जिवें टुटिया अंबर तो।
Thank you, thank you, thank you More sir. आजच्या कार्यक्रमाचं प्रथम पारितोषिक या ठिकाणी घोषित करा. कोणी बक्षीस म्हणजे पटकवलं असेल, सॉरी, एखादं नाव सांगता येईल का पब्लिक मधून? गीत गायन स्पर्धा. हा, ऐका, अधिक वेळ न घालवता डायरेक्ट घोषणा. आजच्या या भव्य राज्यस्तरीय गीत गायन स्पर्धेचं प्रथम पारितोषिक विभागून मिळालेलं आहे. त्या विभागून मिळालेल्या प्रथम पारितोषिकात सन्मान मिळवलाय उन्नती मुंडे, लातूर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उन्नती दिदीसाठी एकदा जोरदार टाळ्या. विशेष ना महाराष्ट्रभर फिरायला, पण वहिनी कुटुंब सांभाळून ते त्या ठिकाणी शिकवतात. दोघेही जायचे जावा. आदरणीय उन्नती दिदीचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. अतिशय क्लासिकल गाणं होतं, अवघड होतं, पण छान तिनं सादरीकरण केलं. प्रत्येक गायकाचं गाणं या ठिकाणी झालेलं आहे चांगलं. बक्षीस मिळालं म्हणजेच सर्वस्वी नाही. आपल्याला बक्षीस मिळो न मिळो, आपण प्रेझेंटेशन केलेलं आहे, आपण सर्व विजेते आहात या मंचाच्या वतीने.
गेल्या वर्षी होते.
यानंतर शेवटचं गायकानं संपूर्ण अंबेजोगाईकरांचं मन जिंकलं, ज्याच्या आवाजामध्ये प्रचंड पकड, आवाजाची धार, आवाजाची लय, आवाजाचा चढउतार हा आपल्याला पाहायला मिळाला. असे आजच्या गीत गायन स्पर्धेचे प्रथम पारितोषिक विजेते आहेत मलंगबाई. आता तरी मोबाईल बंद करा. मलंग शहा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मलंग शहा यांच्यासाठी. अकोला या ठिकाणाहून उपस्थित मलंगबाई यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन.
बाबा जवळ.
त्यांचा होणार ना मुखडा हो. असं लेट येऊन नाही.
ओके.
प्रतीक्षा महेश.
जुदा हो पाया, मैं किसी का हुआ ना हो पाया. जोगिया जोगिया ए.
बहुत ही बढ़िया.